ॲक्च्युली कसं आहे की भावाला TB झालेली, तो सायकलवर लोखंडावर नोकरी करायचा, म्हणजे असं केलं की रक्त पडायचं, अशात सावरून तो सायकलवरती यायचा आणि त्याला पायासूप वगैरे असलं काही खायला सांगितलं होतं. अशा काळात मला महिन्याला 165 रुपये मिळणार म्हणजे फार एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या वरची नोकरी मला मिळाली ना. कल्पना करणं 5 रुपये नाही तेव्हा 165 रुपये मिळाले. त्यामुळे छोटी बिटी ती काय वाटायचं नाही मला, तसं कधी नाही. आणि शिकणं कसं आहे, यश कशाला म्हणायचं, तुम्ही आहे त्या जागेपेक्षा जरा जरा एक एक पाऊल पुढं जाणं म्हणजे यश आहे. तर मी होतो त्याचं क्लार्क व्हावं असं वाटलं, मग पुढं झालं, मग बँकेत गेलो, मग अजूनपर्यंत असं वाटतं की आपण कुठे आत्ता तर कुठं सुरुवात केली. त्यामुळं तसा काय मुद्दा नाही, मला ते कधी छोटं वाटलं नाही. माझ्याबरोबरचे वॉचमन आत्ता रिटायर झालेत ना, तर त्यांना मी मागे एकदा 4-5 वर्षापूर्वी TVवरती त्याला पण घेऊन आलो होतो.
हो?
हो, माझं सातवीतलं, हां, शंकर म्हणतो आता वारला, तर त्याला मी TVवर आणलं होतं.
त्यावेळेला तुमच्यासोबत जे होते वॉचमन.
आत्ता शिवजा नावाचा माझा मित्र, माझं यूट्यूब चॅनल आहे सयाजी शिंदे नावानं, त्याच्यामध्ये ती शिवजा जोडी आमची इतकी फेमस झाली की फार अमेरिकेला गेले तरी त्याला बोलवत होता की शिवजा कुठे म्हणून विचारतात.
हो, आम्ही पाहतो. <chuckles> हो.
तर तो सातवीच्या आधीचा मित्र आहे माझा. त्यामुळं मोठा होतो म्हणजे काय ह्याच्याबद्दल माझा सगळ्यात प्रश्न असा आहे की माणूस छोटा आणि मोठा नसतो.
वाह!
जो उठल्यावर डीप श्वास घेतल्या घेतल्या आनंद होतो. आता श्वास घेता येत नाही, 2 किलो सोनं तुला दिलं आणि तुला सांगितलं कोंडून ठेवलं, तुला काय जाळायचं ते सोनं, पहिलं 2 किलो मला जरा हवा दे, मला जरा ते दे, ते महत्त्वाचं आहे का नाही. तुला चालवलं एक 50 किलोमीटर चालत जा, 20 किलोमीटर चालत जा, रस्त्यात भाकरी नाही दिली आणि तुला सांगितलं हिरे मोती तुझ्या बरोबर आहेत, तू खाणारच का ते? त्यामुळं मोठा छोटा ही मनाचे खेळ आहेत सगळे. खरं म्हणजे शुद्ध हवा, शुद्ध अन्न, शुद्ध झोप, तर ह्या गोष्टी फक्त झाडापासून मिळतात. म्हणून मी म्हणतो की झाडाला सेलिब्रिटीचा दर्जा द्या. भारतातली 100 सेलिब्रिटी झाडं काढा, महाराष्ट्रातली 100 सेलिब्रिटी काढा, झाडं काढा, जिल्ह्यातली 100 काढा आणि त्यांना सेलिब्रिटीचा दर्जा द्या आणि सगळ्या मुलांना त्यांच्या ट्रिप करायला लावा, पिकनिक करायचं आणि त्यांना सांगायचं बघ ह्या झाडामुळे 200 वर्ष ऑक्सिजन देते, 200 वर्ष आंबा आंबे देते, 150 वर्ष जांभूळ जांभूळ देते. म्हणजे आमचं घरातलं जांभूळ आहे आमचं एक झाड, त्याची ही चौथी पाचवी पिढी आहे. मी जांभळाचं झाड तसंच आहे. म्हणजे आमचं घर बांधलं आहे त्या जांभळाच्या झाडापासूनच, त्याचे कुळतुळ्या वगैरे वगैरे. आता चौथी म्हणजे वडिलांच्या आधीचं ते झाड, वडील, मग मी, मग माझा मुलगा, माझी मुलीची मुलगी, इथपर्यंत ते आहे. म्हणजे काय झाडाची गोष्ट आहे यार. त्यामुळं खरे सेलिब्रिटी झाड आहे. आणि हे जो कोण समजतात माझ्याकडे इतके करोड झाले, माझ्याकडे इतक्या गाड्या आहेत आणि मी असं हे जातो आणि मी तसं करतो, हा त्यांच्या मनाचा खेळ आहे. आणि कोणी कोणाच्या मनाचा खेळ खेळतच राहो ना. आयुष्य एक मनाचा खेळच आहे. तुला वाटतं तो तुझ्या मनाचा तू खेळ, तुझ्या मनाचा खेळ तू खेळ, पण फक्त ऑक्सिजन आणि अन्न हे ह्याला पर्याय नाहीत.
कोणीही सेलिब्रिटी अजून सावली देत नाही. चला जरा ह्या सेलिब्रिटी सावलीला जाऊन बसूया आपण, असं होतं का? <laughs> नाही ना, इतकं सिम्पल आहे. आपण घरातनं बाहेर पडलो, समजा नाक्यावर गेलो, एक भिकारी म्हणतो 2 रुपये द्यावं होतो. तुम्ही ऑफिसमध्ये जाता, तुम्ही शिपाई असाल तर तुम्ही क्लार्कला म्हणता मला जरा साहेब एवढं करून द्या, क्लार्क वरच्या साहेबाला म्हणतो मला जरा एवढं करून द्या. असं करत पंतप्रधान पण भीकच मागत असतो. मग रस्त्यावरच्या नाक्यावरचा जो भिकारी आहे काय आणि वर पंतप्रधान केलं तरी तो पण काहीतरी म्हणत असतो, माझ्या देशासाठी एवढं करावं. तो अमेरिकेकडे भीक मागत असेल किंवा अमेरिका अजून कोणाकडे भीक मागत, कशाला काय लोकांना हवं असतं आणि मनुष्य जातीला समोरनं काहीतरी हवं असतं, याच्यावरच तो जगत असतो. त्यामुळं स्टेटस काय, स्टेटस आपल्या मनाचा खेळ ठरवला. या झोपडीत माझ्या राजा सजे महाली, ते ज्यांनी ओळ लिहिली असं बघितलं ना, तुम्ही आहात तिथं जर तुम्ही राजासारखेच असाल तर तुम्हाला कोण विचारतंय तुमच्या मनाचा काय खेळ चाललाय ते? नाही तर किती बघतो आपण की एवढे कर्ज करतात आणि सुसाईड करतात, एवढे मोठेपणाच्या नावाखाली जगतात आणि त्यांची वाट लागते. काय ते मनाचे खेळ आहेत सगळे. आनंदी राहायला मन शुद्ध लागतं बस. मुंबईला मी पहिल्यांदा आलो तेव्हा सातवीत असताना आमच्या चुलत भावाच्या इकडे लग्नासाठी आलो होतो आणि गेटवे ऑफ इंडियाला आम्हाला फिरायला नेलं आणि त्या पायऱ्यामध्ये समुद्राचं पाणी आलं.
होता. हं.
मला माहीत नव्हतं हे प्यायचं पाणी, आणि मी असं प्यायलं आणि असं मिठानं झालं. तर मला हे माहीतच नाही हे असलं पाणी. आणि ह्याला म्हटलं, मला तेव्हा वाटलं होतं एवढं समुद्राच्या बाजूला आणि प्यायला पाणी नाही तर त्याच्या आईला पाणीच नाही सगळं. त्यामुळे खारट खारट म्हणजे ते अजून तो दिवस माझ्या जात नाही. ऊन खूप होतं, चटचट, इकडची गरमी वेगळी. आणि तेव्हा काय व्हायचं माहिती आहे, त्या लोणावळ्याच्या घाटातनं उतरलो ना तेव्हा तर घाट असा नव्हताच, त्या घाटातच 4 तास, म्हणजे सातारून आता 4 तासात येतो तेव्हा 14 तासात यायचो.
हो.
तेव्हा त्या लोणावळ्याच्या खाली उतरलं की अख्ख्या बॉम्बेचा काहीतरी वास यायचा असा. तो आपल्या तिकडचा होता, तो जायला मला 5-6 महिने गेले असतील
तो वास डोक्यातनं जायला.
जायला. हो, मी चुनाभट्टीच्या झोपडपट्टीत होतो, 75,000चं घर घेतलं होतं आधी.
<chuckles> चुनाभट्टी. हां.
भांडवल मी आधी 1,000 रुपये महिन्याला भाडं असली 12,000 रुपयाची एक पहिली रूम घेतली होती. त्यानंतर आम्ही 30,000चं घर किसन नगरला घेतलं होतं.
ठाणे?
हां, ठाणे किसन नगर. त्या घरात काय व्हायचं म्हणजे तिसरा माळा होता. पावसाळ्यात आम्ही उन्हाळ्यात घेतलं घर आणि एकदा दादरला आलो आणि परत घरी गेलो तेव्हा पाऊस पडला होता, अख्ख्या घरात सगळं पाणीच भरलेलं.
बापरे!
तसं चुनाभट्टीला पण तसं घर घेतलं तेव्हा वरती असंच उन्हाळ्यात घेतलं आणि असं बघतो तर घरात पाणीच पाणी. नंतर मग मी दुसरं घर घेतलं, नंतर दुसरं, नंतर मग आता उपलब्ध परिस्थिती सतत आपल्याला डे बाय डे तुम्हाला झगडत पुढे जावंच लागतं.
आता
तो काय घर छोटं मोठं काय ना, प्रश्न वेगळे असतात, सगळ्यांना प्रश्न दररोज वेगळे असतात.
बरोबर.
म्हणजे आज तुम्हाला सगळं सुख आहे हा एक प्रश्न पडला आहे, आता काय करायचं यार, मला सगळंच बरोबर, काय करू यार, आता ह्याचं काय करायचं, तो मनाचा खेळच होता.